सर्वजण मिळून योग्य तो निर्णय घेऊ. राष्ट्रवादीचे सुप्रीमो शरद पवार हे निश्चितपणे राजकीय ताकद देतील असा विश्वास डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी व्यक्त केला आहे.
माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसनं येथे आपलं लक्ष केंद्रित केल्याचे संकेत मिळत आहेत. यानंतर शिवसेनेचे धवलसिंह मोहिते पाटील यांनी शरद पवार यांची घेतलेली भेट आणि आज पार पडलेल्या बैठकीतून हे सिद्ध होऊ लागलं आहे. दरम्यान याच विषयावर मोहिते पाटील, माने पाटील आणि माने देशमुख परिवारातील सदस्यांची देखील बैठक पार पडली आहे. माजी खासदार रणजितसिंहांच्या भाजप प्रवेशानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये विशेषतः माळशिरस तालुक्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. आपलं अस्तित्व धोक्यात आल्यानं राष्ट्रवादीनं मोहिते पाटील, माने पाटील, माने देशमुख परिवारावर लक्ष केंद्रित केलं आहे. बुधवारी शिवसेनेचे नेते आणि माजी सहकार राज्यमंत्री प्रतापसिंह मोहिते पाटील यांचे सुपुत्र धवलसिंह यांनी शरद पवार यांची भेट घेतली. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानी झालेल्या या भेटीच्या वेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. त्यानंतर धवलसिंह मोहिते पाटील यांनी आपल्या निवासस्थानी जनसेवा संघटनेच्या कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये मेहबूब तांबोळी, डॉक्टर उदयसिंह पवार, शिवाजी माने, पांडुरंग जावळे, शहाजी पताळे, परितेचे सरपंच विजयसिंह पाटील, अशोक पाटोळे यांनी आपली मते व्यक्त केली. दरम्यान बदलत्या राजकीय परिस्थितीमध्ये कोणता निर्णय घ्यायचा याबाबत आज दुपारी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष फत्तेसिंह माने पाटील यांच्या निवासस्थानी बैठक पार पडली. या बैठकीला धवलसिंह मोहिते पाटील, हिंदूराव माने, आनंद सोसायटीचे अध्यक्ष शशिकांत माने पाटील, पांडुरंग देशमुख, सुजयसिंह माने पाटील, हंसराज माने पाटील, माणिक मिसाळ, अण्णासाहेब शिंदे, अण्णासाहेब इनामदार, रवी काटकर, अभिराज माने पाटील आदी मंडळी उपस्थित होती. जातीवादी पक्षात न जाता आपण राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेऊन भविष्यात काम करावं अशी भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केल्याची माहिती मिळाली आहे.